विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पर्यावरण आणि सामाजिक समस्या या विषयावरती आपण अभ्यास करत आहात, अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यानिमित्तानेच आज मला आपल्याशी बोलण्याची ही संधी मिळत आहे. पर्यावरणाचा माणसावरती होणारा परिणाम यापेक्षा देखील माणसाचा पर्यावरणावरती होणारा परिणाम काय आहे हा विषय आपल्याला आज प्रामुख्याने इथं अभ्यासता येईल. काय होतं की पर्यावरणामुळे किंवा पर्यावरणावरती परिणाम करणाऱ्या ज्या घटना असतात, आपण त्याला दुर्घटना म्हणू शकू. या दुर्घटनांचं आपत्तीमध्ये परिवर्तन कसं होतं हे जर आपण लक्षात घेतलं तर तुम्हाला पुढचा विषय समजणं देखील सोपं जाईल. आता दुर्घटना म्हणजे एखादी अशी गोष्ट, वाईट गोष्ट अर्थातच, की जी घडली आणि ज्याचा माणसावरती फारसा परिणाम होत नाही किंवा परिणाम झाला नाही. याचं कारण असं की माणसाची वस्ती तिथं कमी आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर एखादा भूकंप वाळवंटात झाला आणि तिथं कोणी आजूबाजूला आसपास राहत नाहीयेत, तर अशा भूकंपाला आपण दुर्घटना म्हणू शकू. आणि असाच भूकंप जर एखाद्या अशा ठिकाणी झाला, इराणच्या भूकंपाचं आपण उदाहरण घेतलं, सव्वीस डिसेंबर दोन हजार तीनला इराणमध्ये खूप मोठा भूकंप झाला. हा भर लोकवस्तीमध्ये झाला, मोठ्या एका शहरामध्ये, बाम नावाच्या एका शहरामध्ये झाला. म्हणजे अशा दुर्घटना जर मनुष्य वस्ती ज्या ठिकाणी जास्ती असेल अशा ठिकाणी जर घडल्या तर त्या दुर्घटनेचा परिणाम हे मनुष्य प्राण्यांची झालेली हानी, जीवितहानी असेल किंवा साधन सामग्रीची हानी असेल, याच्यावरती जो काही परिणाम झालेला असतो त्यामुळे ती दुर्घटना ही आपत्तीमध्ये परावर्तित होते आणि याचा परस्पर संबंध हा पर्यावरणाशी असतो आहे. तो कसा? पुन्हा एकदा याचं भूकंपाचं जर आपण उदाहरण घेतलं तर असं लक्षात येईल की ज्या ज्या ठिकाणी भूकंप झाले आहेत, आपल्याला माहिती असेल की अहमदाबाद आणि भुज या ठिकाणी दोन हजार एक साली भूकंप झाला सव्वीस डिसेंबर सव्वीस जानेवारीला. सव्वीस डिसेंबर दोन हजार तीनला भूकंप झाला बाम इराणमध्ये. दोन्ही घटना जरी पाहिल्या तरी असं लक्षात येतं की माणसाचा हस्तक्षेप पर्यावरणामध्ये जर वाढला तर अपरिमित हानी, जीवितहानी आणि इमारतींची आणि एकूणच साधन संपत्तीची हानी ही होत जाते. अशा वेळेला माणसाचा हस्तक्षेप रोखण्यासाठी आपल्याला काहीतरी करणं गरजेचं असतं. नियम तर निश्चितच बनवलेले असतात, नियम सर्वत्रच बनवले गेले होते. अहमदाबादमध्ये देखील नियम होते, भुजमध्ये नियम होते, इराणमध्ये किंवा इतरत्र इंडोनेशियामध्ये देखील नियम होते. नियम काय सांगतात त्याप्रमाणे माणसाने जर वागायचं ठरवलं तर मोठ्या प्रमाणावरती ही जी जीवितहानी, वित्तहानी जी आहे ही आपण वाचवू शकू, याच्यापासून आपल्याला दिलासा मिळू शकेल. पुन्हा एकदा उदाहरण देतो.
घरं बांधली कशी जातात हे तुम्ही बघा. घरं बांधायच्या अनेक पद्धती असतात, परंतु एखादं घर बांधल्यानंतर त्याच्यामध्ये सुधारणा करायच्या वेळेला इंटिरियर डिझायनर्स, डेकोरेटर्स असतात किंवा काही बिल्डर मंडळी ही जागेच्या हव्यासापोटी जास्तीत जास्त जागा आपल्या ताब्यात कशी येईल हे बघण्यासाठी म्हणून काही वेळेला कॉलम असतात, बीम असतात, त्यांची जाडी, लांबी, रुंदी ही कमी करून जास्तीत जास्त आपल्याकडे एरिया मिळवायचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यामध्ये त्या घराची जी स्ट्रेंथ असते, त्याचं जे काही एकूण वजन असतं आणि त्याची शक्ती असते ती कमी होऊन जाते. त्यामुळे होतं असं की एखादी घटना घडली तर ती दुर्घटना दुर्घटनेमध्ये परावर्तित होते आणि या दुर्घटनेचं रूपांतर आपत्तीमध्ये व्हायला जास्ती वेळ लागत नाही. कारण अशा घरांमध्ये की ज्या घरांची रचनाच सदोष केली गेलेली आहे, हव्यासापोटी असेल, नियम न पाळण्याच्या हव्यासापोटी असेल किंवा एकूणच पैशाच्या मागे लागलेले बिल्डर असतील किंवा अशीच अन्य मंडळी असतील यांच्याकडून घडलेल्या चुकांमुळे, कळत नकळत घडलेल्या चुकांमुळे असेल, या सर्व गोष्टींमुळे या आपत्तींना आपण निमंत्रण देत असतो. तुम्ही ऐकलं असेल की आता नुकतंच प्लास्टिकच्या पिशव्यांवर बंदी घातली गेली, मुंबईमध्ये पूर आले. हे पूर कशामुळे आले किंवा पूर कशामुळे आला हे आपण जेव्हा बघितलं, लोकांच्या मुलाखती घेतल्या गेल्या, लोकांची मतं यावर घेतली गेली, तज्ज्ञांची मतं घेतली गेली, त्यावेळेला असं सांगण्यात आलं की प्लास्टिकच्या पिशव्यांमुळे हे पूर आले. प्लास्टिक हे असं नॉन बायोडिग्रेडेबल की जे पर्यावरणामध्ये जे समाविष्ट केलं जाऊ शकत नाही किंवा ज्याचा सहजासहजी याचा विनाश होऊ शकत नाही असं एक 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 मटेरियल आहे एक, तर याच्यामुळे हे पूर आले असं म्हणणं हे योग्य आहे किंवा अयोग्य याच्यावरती आपण बोलायला नको. परंतु केवळ हेच एक कारण आहे का? असंही लक्षात येईल की मिठी नदी जी होती मुंबईमध्ये, ज्याचा ज्याच्यावरती आता खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चा होते, या नदीच्या पात्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये अतिक्रमण केलं गेलं किंवा इतर अनेक जलसेतू सागरी मार्ग बांधण्यासाठी म्हणून किंवा बॅकबे रेक्लेमेशन सारख्या जागा असतील या याचं बांधकाम करण्यासाठी म्हणून ज्या पद्धतीने समुद्राचं समुद्रावरती समुद्र रिक्लेम करून तिथं बिल्डिंग इमारती बांधण्यात आल्या, त्याच्यामुळे झालं असं की पाणी समुद्रामध्ये नेणारे जे ड्रेनेज लाईन्स म्हणजे नैसर्गिक ड्रेनेज लाईन्स ज्या होत्या, म्हणजे अर्थातच नद्या, मुंबईमध्ये सात नद्या एकेकाळी एकेकाळी होत्या, या नद्यांचं पात्र हळूहळू कमी होत गेलं. मिठी नदीबद्दल जसं सांगतात की दोनशे फूट जे पात्र होतं ते एका ठिकाणी फक्त आठ फूट इतकंच राहिलं. अशा वेळेला होणार काय, तर जे पाणी येत असतं, पावसाचं पाणी जे वाहून येत असतं, तर एक एक गोष्ट तर निश्चितच घडली मुंबईमध्ये पुन्हा एकदा विचार करताना की मुंबईमध्ये जो पाऊस पडला तो शंभर वर्षामधला सर्वाधिक पाऊस होता, त्यामुळे प्रचंड प्रमाणावरती पाणी इथं वाहून आलं. परंतु हे पाणी जाण्यासाठी जी व्यवस्था निसर्गाने केलेली होती, या नैसर्गिक व्यवस्थेवर माणसाने केलेलं अतिक्रमण हे या पुराला हे आमंत्रण देणारं ठरलं. अशा प्रकारचं अतिक्रमण हे कितपत योग्य आहे? हे निश्चितच अयोग्य आहे. याचा विचार करताना आपल्याला असं लक्षात येतं की माणसाने नियमांचं जर पालन केलं, नियमांचं कसोशीने काटेकोरपणे पालन केलं, यंत्रणा ज्या असतील या यंत्रणांनी माणसं ही नियमांचं पालन करत आहेत की नाहीत याकडे लक्ष दिलं तर अशा प्रकारच्या आपत्तींमधनं आपल्याला हानी जी असेल त्या हानी ती हानी जी असेल ती कमी कशी करता येऊ शकेल याच्याकडे लक्ष देता येईल आणि हे करून घेणं देखील शक्य होईल. आता होतं असं की एक सायकल, डिझास्टर सायकल जर तुम्ही पाहिलं किंवा डिझास्टर मॅनेजमेंट सायकल जर पाहिलं, त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी प्रामुख्याने येतात. म्हणजे एखादी दुर्घटना घडल्यानंतर, आपत्तीमध्ये त्याचं परिवर्तन झाल्यानंतर देखील आपत्तीच्या नंतर ज्या काही संस्था असतात, ज्या काही व्यक्ती असतात, हे मदत कार्य सुरू करतात, त्याला रिलीफ ऑपरेशन्स असं म्हणतात. डिझास्टर मॅनेजमेंट सायकलमध्ये या इव्हेंट नंतर रिलीफ ही एक फार मोठी घटना असते. रिलीफ झाल्यानंतर मग त्यांचा बाकीचं रिहॅबिलिटेशन म्हणजे जे पुनर्बांधणी ज्याला म्हणतात ती चालू होते. या पुनर्बांधणीच्या सुमारासच अशी एक फेज येते, अशी एक वेळ येते की ज्या वेळेला आता या संपूर्ण डिझास्टर रिस्पॉन्स मेकॅनिझम जे काही उभं केलेलं आहे, जी यंत्रणा उभी केली आहे, यांनी सर्वंकष विकासाशी या आपत्ती नियोजन निवारण कामाची सांगड घातली जाणं आवश्यक ठरतं. हे सर्व जर एका सायकलमध्ये तुम्ही पाहिलं तर या रिलीफ, रिस्पॉन्स, रिहॅबिलिटेशन अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. परंतु नुसतं रिलीफचा जरी विचार केला तरी डिझास्टर किंवा आपत्तीच्या नंतर ज्या काही संस्था मदतीसाठी धावून येतात, अतिशय चांगल्या अंतःकरणाने ते काम करत असतात, अतिशय चांगले विचार त्यांच्या मनामध्ये असतात, स्वयंसेवी भाव असतो. काही वेळेला परदेशी संस्था असतात, परदेशी संस्थांकडे एक्सपर्ट्स, प्रशिक्षित तज्ज्ञ मंडळींचा खूप मोठ्या प्रमाणावरती समावेश असतो. असे लोक आपल्याकडे किंवा आपल्याकडेच असं नाही म्हणता येणार, इतरही ठिकाणी येतात. आता भारत हा देखील आता सध्या एक मोठा देश आहे की जो इतर देशांना आपत्ती निवारणाच्या कामामध्ये मदत करतो. सर्वात मोठं उदाहरण म्हणजे सुनामीच्या वेळेला भारताने श्रीलंकेला, इंडोनेशियाला खूप मोठ्या प्रमाणावरती मदत केलेली होती. सांगायचा मुद्दा असा की अशा प्रकारच्या कामामध्ये सुसूत्रता, सुसंबद्धता ही नसते. बऱ्याचदा काय होतं की वेगवेगळ्या प्रकारच्या दहा संस्था, संघटना, व्यक्ती इथं जमा होतात आणि जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आपण म्हणतोच, तोच भाग इथं आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यातून असं होतं, सुसूत्रीकरण नसल्यामुळे कोण काय करतंय याच्याशी ताळमेळ राहत नाही. हा ताळमेळ न राहिल्यामुळे कोण कुठल्या प्रकारच्या साधनांची पूर्तता करतंय हे लक्षात घेतलं जात नाही. आणि अशा वेळेला रिलीफसाठी दिलं जाणारं जे सामान असेल याची इतकी गर्दी, प्रचंड गर्दी तिथं होते. उदाहरण द्यायचं झालं तर सुनामीचं उदाहरण पुन्हा एकदा. गेल्या सांगायचा मुद्दा असा की गेल्या काही वर्षांमध्ये, गेल्या तीन चार वर्षांमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणावरती या नैसर्गिक आपत्ती घडत गेलेल्या आहेत. सव्वीस डिसेंबर दोन हजार तीनला भूकंप झाला, सव्वीस डिसेंबर दोन हजार चारला सुनामी आली, त्याच्यानंतर सव्वीस जुलै दोन हजार पाचला हे मुंबईमधलं झालं. आणि असंच जर पाहिलं सव्वीस तारखेचा आपण विचार केला तर सव्वीस जानेवारी दोन हजार एकला कच्छ भुजमधला भूकंप झालेला होता. गमतीचा भाग जरी सोडला तरी महत्वाची गोष्ट अशी येते की या प्रत्येक वेळेला, प्रत्येक आपत्तीच्या वेळा त्या प्रकारचं मदत कार्य केलं जातं. या मदत कार्यामध्ये ना तर सुसूत्रता असते, ना त्याच्यामध्ये काही ठराविक गोष्टींकडे लक्ष दिलेलं असतं की अशा गोष्टींमुळे पर्यावरणावरती काय परिणाम होऊ शकतो. होतं असं की खाद्यपदार्थ, अन्न तयार केलं जातं आणि अशा प्रकारचं अन्न हे लोकांना पुरवल्यानंतर त्याचा लोक कितपत वापर करतायत, कितपत त्यांना ते योग्य वाटतंय, रुचतंय, त्यांच्या जिभेला ते चांगलं वाटतंय, त्यांच्या पोटाला ते चांगलं वाटतंय, हा विचार न करता चांगल्या चांगल्या संस्थांकडनं हे दिलं जातं. परंतु बाधित लोक जे असतात, अफेक्टेड पीपल, ते त्याचा वापर करतायत की नाही याच्याकडे लक्ष न देता खूप मोठ्या प्रमाणावरती पुरवठा होतो. मागणी काही तितकी नसते. मग काय होतं तर हे अन्न हे रस्त्यावर फेकून दिलेलं दिसतं. सुसूत्रीकरण जर असेल तर या सगळ्या गोष्टी टाळता येऊ शकतात. परंतु हे करताना आपल्याला या मदत कार्याचा देखील पर्यावरणावरती परिणाम होऊ शकतो हे लक्षात घेऊन मदत कार्य आपण सुरू केलं पाहिजे. मदत नुसतीच देऊन, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये ब्लिडिंग हार्ट्स असं म्हणतात, अशा प्रकारच्या लोकांकडून मिळालेली मदत ही मदत एकापाठोपाठ एक, एकावर एक, एकामागोमाग एक येऊन त्याचा उपयोग होतो का, तर तसं ते होत नाही. हे लक्षात घेऊन आपण मदत दिली पाहिजे. म्हणून सुसूत्रीकरण याच्यामध्ये व्यवस्थित नियोजन करून जर ही मदत आली तर निश्चितच या मदतीचा फायदा होतो. एक असं लक्षात घ्या की या नैसर्गिक आपत्तींमध्ये तर या सर्व ज्या ज्या ठिकाणी आपत्ती घडल्या त्या ठिकाणच्या शासनाच्या ज्या काही व्यवस्था होत्या त्या देखील या आपत्तीमध्ये सापडल्या. अशा वेळेला या सर्व संस्थांनी, काम करणाऱ्या माणसांनी, व्यक्तींनी समजून घेतलं पाहिजे की आपण जी काही मदत या आपत्तीग्रस्तांपर्यंत पोहोचवतो आहोत, त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आहोत, या मदतीचा पर्यावरणावर काही वाईट परिणाम तर होणार नाही ना. कारण होतं असं की आपत्ती घडल्यानंतर त्याचा दुष्परिणाम पर्यावरणावरती झालेलाच असतो. पुन्हा एकदा उदाहरण घ्यायचं तर भूकंपाचं किंवा अगदी रिसेंटली सुनामीचं जर घेतलं, सुनामी झाल्यानंतर तुम्ही जर सॅटेलाइट इमेजरी पाहिली तर या सॅटेलाइट इमेजरीमध्ये असं दिसेल की किनाऱ्यावरची गावच्या गावं ही वाहून नेली गेली आहेत. समुद्राच्या महाकाय राक्षसी लाटांमुळे ही गावाच्या गावं ही वाहून गेलेली आहेत. आणि अशा गावांमध्ये समुद्राचं पाणी नुसतं पाणीच नसतं ते, त्याच्यामध्ये समुद्राची रेती देखील येऊन बसल्यामुळे किनाऱ्यावरची झाडं जी होती, सुरूची झाडं असतील किंवा अन्य कुठली झाडं असतील, काही ठिकाणी म्हणजे बेसिक सुरूची झाडं होती, त्या सुरूची बनच्या बनं ही नाहीशी झालेली आहेत. एकदा का ती वाळू रेती समुद्राची या झाडांवरती येऊन बसली की वर्षभरामध्ये ती झाडं मृतप्राय होऊन जातात. हे मी इंडोनेशियामध्ये पाहिलं, मी स्वतः जसं गेलो होतो इंडोनेशियामध्ये हे पाहिलं, चेन्नईमध्ये पाहिलं, तामिळनाडूमध्ये सर्व ठिकाणी पाहिलं. ज्या ज्या ठिकाणी समुद्र किनारा आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणच्या व्हेजिटेशनला झालेला परिणाम हा सुनामीनंतर झालेला परिणाम हा लगेच निदर्शनास येतो. हा तर सरळ सरळ होणारा दुष्परिणाम आहे. असाही होतं की काही वेळेला मोठा पूर आला, पुरामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती धूप झाली, घराच्या घरं वाहून गेली, जमिनी वाहून गेल्या. अशा धुपीमुळे नदीचं पात्र हे वाढतं, ते जास्तीत जास्त मोठं होत जातं आणि ज्या ठिकाणी शेतजमीन असेल, कसदार शेतजमीन असेल, ती देखील याच्यामुळे धुवून नेली जाते. एक जर असा विचार केला की पर्यावरण आणि त्याचा परिणाम हा फक्त नैसर्गिक आपत्तींमध्येच होतो का, तर तसं नाही. आपत्ती या दोन प्रकारच्या असतात. मी सुरुवातीला देखील सांगितलं होतं की एक तर नैसर्गिक आपत्ती असते किंवा मानवनिर्मित आपत्ती असते. नैसर्गिक आपत्तीचा विचार केला तर वादळ असेल, पूर असेल किंवा सुनामीसारख्या घटना असतील किंवा भूकंप असतील, या सगळ्या नैसर्गिक आपत्ती झाल्या. नैसर्गिक दुर्घटनांशी मानवाचा संबंध आल्यामुळे ज्या काही झाल्या, ज्या काही घटना घडल्या किंवा ज्या विस्तारित स्वरूपामध्ये घडल्या त्या आपत्ती झाल्या. मानवनिर्मित आपत्ती देखील आहेत. त्या कशा, तर चेर्नोबिल सारखी घटना तुम्ही पूर्वी ऐकली असेल. केवळ अशाच घटना नाही तर अनेक इंडस्ट्रीयल हजार्ड्स असतात, ते देखील होत असतात. परंतु आपल्या देशामध्ये अशा घटना घडत नाहीत ज्या इतर आफ्रिका खंडामध्ये पाहायला मिळतात. त्या म्हणजे मोठ्या प्रमाणावरती सिव्हिल वॉर, यादवी युद्ध जे आपापसामध्ये आफ्रिकेमध्ये होत असतं, दोन जमाती, त्या दोन जमातींमधला संघर्ष, वर्ग संघर्ष असेल, हा कायम आफ्रिकेमध्ये होत आलेला आहे. अनेक ठिकाणी हा संघर्ष होत असतो आणि याच्यामधनं पर्यावरणावर पर्यावरणाची फार मोठ्या प्रमाणावरती हानी होते. कशी हानी होते असं जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की शेताच्या शेतं उद्ध्वस्त केली जातात, गावं उद्ध्वस्त केली जातात, घरं जाळली जातात, रस्ते तोडले फोडले जातात, पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना असतात त्याही नामशेष केल्या जातात. नैसर्गिक आपत्तींमुळे पर्यावरणावरती होणाऱ्या परिणामांचा विचार करताना आपल्याला ग्रीन प्रोक्युरमेंट असं जर आपण बघितलं की एखादी आपत्ती आल्यानंतर, आपत्ती काळाच्या नंतर ज्या संस्था, संघटना किंवा व्यक्ती इथं मदत कार्य सुरू करतात, या सर्व लोकांनी, संस्थांनी या प्रोक्युरमेंटच्या नियमांचं जर पालन केलं, म्हणजे आतापर्यंत आपण जर असं बघितलं की काय दुष्परिणाम होऊ शकतात हे टाळण्यासाठी इतर अनेक गोष्टींबरोबर म्हणजे सुसूत्रीकरणाबरोबरच जर काही ठराविक गोष्टींचं पालन केलं, मी त्याला four R's of green procurement असं असं म्हणू शकेन. त्यापैकी एक आर म्हणजे reduce, reuse, reduce, reuse, recycle आणि रिफ्यूज असं हे चार four R's of procurement of relief material during providing relief to the affected people असं जर आपण एक एक थोडक्यात याला या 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 सगळ्या विषयाकडे पाहायचा प्रयत्न केला, याचा याचा समजून घ्यायचा प्रयत्न केला तर कसं होतं की एकतर रिड्यूस करायला पाहिजे, वापर जो असेल पर्यावरणाला हानी पोचवणाऱ्या गोष्टींचा वापर जो असेल तो कमी करणं हे आवश्यक आहे. मग याच्यामध्ये इंधन असेल तर इंधनाला पर्यायी इंधनाचा वापर आपण करणं हे हे महत्वाचं ठरतं. याच्यानंतर रियूज करणं म्हणजे आपण ज्या प्रकारे घरामधली रद्दी असेल किंवा इतर सामान असेल हे आपण रद्दीमध्ये देतो म्हणजे काय करतो, हे कुठेतरी रियूज होत आहे. अशा प्रकारे रियूज करून एखादी साधन सामुग्री जी असेल त्याचा वापर हा विविध कारणांसाठी करून तो वापर वाढवणं, लांबवणं, त्याचं आयुर्मान लांबवणं, त्याची आयुर्मर्यादा वाढवणं हे देखील पर्यावरणावरती होणाऱ्या हानीला, पर्यावरणाच्या होणाऱ्या हानीला हे काही प्रमाणात टाळू शकतं. याशिवाय दुसरी गोष्ट होते ती रिसायकल, रिसायकलिंग करण्याकडे देखील माणसाचा किंवा संस्था संघटनांचा कल असला पाहिजे. आणि हे जर काहीच शक्य होत नसेल तर अशी एखादी वस्तू मदत म्हणून आलेली का असेना ही पूर्णपणे नाकारणं हेच पर्यावरणाची काळजी घेण्याचं एक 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 मोठं द्योतक ठरू शकेल. म्हणून मी आधी सांगितल्याप्रमाणे four R's of relief procurement या जर आपण बघितल्या तर याच्यामध्ये रिड्यूस, रियूज, रिसायकल आणि if anything of this is not possible then flatly refuse the material या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. हे केलं नाही तर काय होतं, मी मध्ये तुम्हाला एकदा सांगितलं की खाद्यपदार्थ असतील किंवा न वापरलेले, न वापर वापरता येऊ शकणारे कपडे असतील यांच्यामुळे जो घनकचरा, सॉलिड वेस्ट हा वाढत जातो. हा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा जो प्रश्न आहे, घनकचरा व्यवस्थापनाचा जो प्रश्न आहे हा भयंकर जटिल होऊन बसतो.
मुंबईला आलेल्या पुरानंतर ही गोष्ट प्रामुख्याने आपल्या लक्षात आली. मुंबईच्या पुरामध्ये पाण्यामुळे जितके लोक दगावले, जवळपास हजार एक लोक, आठशे ते हजार लोक पाण्यामुळे दगावले, याच्या जवळपास निम्मे लोक हे पुरानंतर ज्या साथीचा साथीचे रोग सुरू झाले, लेप्टोस्पायरोसिस असेल, मलेरिया असेल किंवा अन्य इतर रोग असतील, या साथीच्या रोगांमुळे हे दगावले. हे साथीचे रोग कशामुळे होतात? तर याच्यामध्येच हे सॉलिड वेस्ट, घनकचरा व्यवस्थापनाचं जसं एक अंग याच्यामध्ये समाविष्ट आहे, त्याचप्रमाणे योग्य तऱ्हेने मानवी मलमूत्राची विल्हेवाट लावली जाते आहे की नाही हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. एन्व्हायरमेंट, पर्यावरणावरती होणारा परिणाम टाळण्यासाठी एन्व्हायरमेंटल हेल्थ, पर्यावरणीय प्रकृती ही केवळ मनुष्यमात्राचीच नव्हे तर समाजाची आणि पूर्ण व्यवस्थेची ही सुरक्षित राखणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असलं पाहिजे. एन्व्हायरमेंटल हेल्थमध्ये कुठल्या गोष्टी येऊ शकतात बरं? साधं आहे ते. एन्व्हायरमेंटल हेल्थचा विचार केला तर पाणी पुरवठा, वॉटर सप्लाय, सॅनिटेशन, शौच व्यवस्था, मलमूत्र विसर्जनाची विसर्गाची व्यवस्था आणि हायजीन, व्यक्तिगत अथवा सामाजिक शुचिता, हायजीन ज्याला आपण म्हणतो, या तीन गोष्टींचा अंतर्भाव या पर्यावरणीय स्वच्छतेमध्ये, एन्व्हायरमेंटल हेल्थमध्ये, पर्यावरणीय प्रकृतीमध्ये येऊ शकतो. या गोष्टीची काळजी घेतली जाणे जाणं हे फारच आवश्यक होतं. आपत्ती काळाच्या नंतर पुन्हा एकदा एन्व्हायरमेंटल हेल्थ रिस्क उत्पन्न होऊ नयेत म्हणून अनेक ठिकाणी अनेक प्रकारची कामं डब्ल्यू एच ओ सारख्या संस्था असतील, युनिसेफ सारख्या युएन एजन्सीज असतील, त्यांच्यामार्फत केल्या जातात. काही आंतरराष्ट्रीय स्वयंसेवी संस्था आहेत, ऑक्सफॅम आहे, केअर नावाची एक अमेरिकन एजन्सी आहे, ऑक्सफॅम ही ब्रिटिश आहे, केअर आहे, अशा अनेक संस्था, रेड क्रॉस आहे, फार मोठ्या प्रमाणावरती हे पर्यावरण एन्व्हायरमेंटल हेल्थचं काम हे करत असतात. याच्यामध्ये करत करण्यासारखं काय असतं तर प्रकल्प किंवा आपत्तीग्रस्त लोकांना ज्या प्रकारे पाणी पुरवलं जातं या पाण्याचं योग्य नियोजन करणं. एखाद्या व्यक्तीला, कुटुंबाला निव्वळ प्यायला किती पाणी लागतं हे विचार केला तर तुम्ही आम्ही पाणी किती पितो, पिऊन पिऊन पिणार किती, तर ते असतं तीन ते पाच लिटर. परंतु पिण्यासाठी इतकं पाणी लागतं याच्या खेरीज इतर आणखीन काही गरजा आहेत, त्या गरजा किमान गरजा भागवण्यासाठी किती पाणी माणसाला लागतं याचा जर विचार केला गेला तर साधारण पंधरा लिटर प्रति माणशी प्रति दिवस हे पाणी कमीत कमी पुरवलं गेलं पाहिजे असं आंतरराष्ट्रीय मानक आहे. मग हे पाणी इतक्या प्रमाणावरती, आता पंधरा लिटर तसं बघितलं तर हे फारच कमी आहे. पुण्याचा जर विचार केला तर पुण्यामध्ये जवळपास दोनशे लिटर प्रति माणशी प्रति दिवस पाणी येतं. नाशिकचा विचार केला तर दीडशे लिटर, एकशे पस्तीस लिटर पाणी दिलं जातं. परंतु आपत्ती काळामध्ये काय होतं की पाणी पुरवणाऱ्या या ज्या व्यवस्था असतात यांना हानी पोचलेली असते आणि त्यामुळे एवढं पाणी तर देता येणं शक्य नसतं. मग म्हणून अशा वेळेला किमान गरजा भागवण्या इतकं पाणी पुरवठा केला जाणं हे महत्वाचं असतं. आणि हा पाणी पुरवठा कसा असला पाहिजे, तर हे पिण्यायोग्य पाणी असलं पाहिजे. पिण्यायोग्य पाणी असलं पाहिजे म्हणजे याच्यामध्ये क्लोरीनचं प्रमाण जे आहे ते एका ठराविक लिमिटपर्यंत असलं पाहिजे, एका ठराविक मर्यादेपर्यंत ते असलं पाहिजे. म्हणजे त्याला जर आपण शास्त्रीय भाषेत बघितलं तर point two per parts per million million P P M असं त्याला म्हटलं जातं, किंवा मिलीग्रॅम पर लिटर असं त्याला म्हटलं जातं. परंतु ही सगळी मानकं ठरवणं, ही सगळी मानकं संस्था, व्यक्ती, संघटना ही मानकं अनुसरून त्याप्रमाणे काम करतायत की नाही हे पाहणं हा एन्व्हायरमेंटल हेल्थचा भाग झाला. आणि पर्यावरणीय प्रकृतीला, एन्व्हायरमेंटल हेल्थला काही बाधा होणार नाही ना हे बघण्यासाठी म्हणून नियमांचं पालन, नियमांचं उल्लंघन न करणं, नियमांमध्ये राहून काम करणं आणि माणसाचा निसर्ग निसर्गामध्ये होणारा, निसर्गात होणारा हस्तक्षेप टाळणं या सर्व गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत आणि या गोष्टींचं पालन हे कटाक्षाने केलं जाणं आवश्यक आहे.